की या व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यास येऊन केले मोठे मन, या व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळेस येऊन केले मोठे मन, तुम्हीच आहात आमचे खरे धन, आपल्या स्वागताचे आले क्षण, स्वागताचे आले क्षण. नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा. शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, प्रगतीचे पंख दे चिमन पाकरा. नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा. शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, प्रगतीचे पंख दे चिमण पाकरा. विद्याधन दे आम्हास एक छंद एक ध्यास, विद्याधन दे आम्हास एक छंद एक ध्यास, नावडेई पैलतिरी दयासागरा. होऊ आम्ही नीतिवंत, होऊ आम्ही नीतिवंत, कलागुणी बुद्धिवंत, कीर्तीचा कळस जाई उंच अंबरा. सत्यम शिवम सुंदरा. नमस्कार माझा या ज्ञानमंदिरा. या ज्ञानमंदिराला मी नमस्कार करून आजच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुरू करीत आहे. उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचं आणि प्रेक्षकांचं vaktrutva व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये मी अंतःकरणातून आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करीत आहे. कालच्या तासिकेला आपण सूत्रसंचालन कसं करावं या संदर्भात आपण माहिती बघितलेली आहे. आज प्रत्यक्ष आपण सूत्रसंचालन करताना चारोळ्यांचा वापर कसा करायचा या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. सूत्रसंचालन जर प्रभावी करायचं असेल तर आपल्याकडे काही चारोळ्या असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर काही कवितांचा संग्रह सुद्धा आपल्याकडे असणं आवश्यक आहे आणि त्या सर्व पाठ असणं फार गरजेचं आहे. कार्यक्रमाचे अनेक टप्पे असतात. त्या कार्यक्रमाच्या अनेक टप्प्यांवर वेगवेगळ्या टप्प्यांसाठी वेगवेगळी चारोळी आपल्याला वापरावी लागते. आता हे कार्यक्रमाचे टप्पे कसे असतात? पाहुण्यांचं आगमन असते, दीपप्रज्वलन असते, पाहुण्यांचं स्वागत असते, प्रास्ताविक असतो, पाहुण्यांचे मनोगत असतात, वक्त्यांची भाषणं असतात, अध्यक्षीय मार्गदर्शन असते आणि शेवट आभार असतो. तर या प्रत्येक टप्प्यासाठी आपल्याला एक वेगवेगळी आपण चारोळी देऊ शकतो. जसं आता आपण पाहुणे आलेले आहेत आणि मग पाहुणे आल्यानंतर प्रतिमांचं पूजन करत असतात.
आणि दीपप्रज्वलन करीत असतात, तेव्हा आपण त्यांच्यासाठी एक महत्त्वाची चारोळी आपण या ठिकाणी म्हणू शकतो की अतिथींच्या आगमनाने गहिवरले हे मनोहर सदन, अतिथींच्या आगमनाने गहिवरले हे मनोहर सदन, अतिथींना विनंती करावे दीपप्रज्वलन दीपप्रज्वलन. तर पाहुण्यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने त्यांनी करावी. अशाला वाटलं की पाहुणे दीपप्रज्वलन करीत आहेत तर म्हणून एखादी एक्स्ट्रा अजून आपल्याकडे चारोळी असली पाहिजे, ती आपण म्हणून घ्यायची. मग ती दुसरी चारोळी आपण अशी म्हणू शकतो, संस्कृती आहे प्रकाशाची, शीतलता आहे त्या चंद्राची. संस्कृती आहे प्रकाशाची, शीतलता आहे त्या चंद्राची, दीप प्रज्वलनाने सुरुवात कार्याची, हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची, भारतीय संस्कृतीची. नुकतंच आता दीप प्रज्वलन झालेलं आहे. सर्व पाहुण्यांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया विचारपीठावर स्थानापन्न व्हावं. आता सगळे पाहुणे आहेत, हे कुठे झालेले आहेत? स्टेजवर बसलेले आहेत. बसल्यानंतर सुद्धा आपण एक चारोळी म्हणू शकतो की या व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यास येऊन केले मोठे मन, या व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळेस येऊन केले मोठे मन, तुम्हीच आहात आमचे खरे धन, आपल्या स्वागताचे आले क्षण, स्वागताचे आले क्षण. तर सर्व पाहुण्यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करणार आहोत. शब्दसुमनाने आम्ही काय करणार आहोत? स्वागत करणार आहोत. कर्तृत्व ज्यांचे सागराप्रमाणे, कर्तृत्व ज्यांचे सागराप्रमाणे, ज्ञान ज्यांचे हिमालयाप्रमाणे, फुलला हा सोहळा ज्यांच्या आगमनाने, फुलला हा सोहळा ज्यांच्या आगमनाने, स्वागत करूया मान्यवरांचे शब्द सुमनांच्या पारिजाताने, शब्द सुमनांच्या पारिजाताने. तर सर्व पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी, शब्द सुमनाने स्वागत करण्यासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करतो आहे. मग मुली येतील आणि ते काय करतील? गीत म्हणतील. असे आपल्याला चारोळ्यामध्ये मध्ये द्यायचे आहे. आता स्वागत झालेलं आहे. स्वागत झाल्यानंतर आपण काय करतो मग? काही कार्यक्रमामध्ये मोठे कार्यक्रम असतील आणि वक्ते मोठे असतील तर त्यांचा परिचयाचा कार्यक्रम घ्यावा लागतो. काही कार्यक्रमात प्रास्ताविकानंतर परिचय दिला जातो, तर काही कार्यक्रमात प्रास्ताविके पूर्वी पाहुण्यांचा परिचय दिला जातो. मग प्रत्येक ठिकाणी चारोळीच वापरलं असे काही बंधनकारक नाही. आपण एखादं चांगलं जर वाक्य आपल्याकडे असेल तर आपण ते वाक्य सुद्धा त्याच्यासाठी आपण म्हणू शकतो. खरं तर सूर्य काही बोलत नाही, खरं तर सूर्य काही बोलत नाही, सूर्याचा प्रकाशच त्याचा परिचय देत असतो. उत्तम कर्म करत राहा, कर्मच तुमचा परिचय देत राहील, कर्मच तुमचा परिचय देत राहील. अशाच कर्तृत्ववान व्यक्ती या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. त्यांचा मी या ठिकाणी काय करून देत आहे? परिचय करून देत आहे. म्हणजे सूत्रसंचालकाला परिचय करून द्यायचा नाही, परिचय करणारा व्यक्ती दुसरा असतो. सूत्रसंचालन परिचय आपण करतो इकडे, परंतु मोठ्या कार्यक्रमामध्ये परिचय करून देणारा एक व्यक्ती स्पेशल असतो.
त्याला परिचय करून देणारा म्हणतात. आता पाहुण्यांचा परिचय झालेला आहे आणि यानंतर मग कोणता टप्पा येतो? परिचयानंतर काय येईल? हे सगळं आलं पाहिजे आपल्याला. परिचय नंतर काय येईल आता सांगा. आपण मागे मागे कसे पण स्वागत झालं ना, स्वागतानंतर आपण परिचय घेतला ना. हा, आता प्रास्ताविक. मग प्रास्ताविकाला आपण एखाद्या व्यक्तीला आमंत्रित करतो, त्यापूर्वी आपण प्रास्ताविकेच्या अनुषंगाने सुद्धा आपण एखादी चारोळी म्हणू शकतो. मग चारोळी आपण अशी म्हणू की जीवनाचे सार कळते, जीवनाचे सार कळते ग्रंथ आणि पुस्तकातून, कार्यक्रमाचा उद्देश करतो कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून, कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून. तर कार्यक्रमाचा प्रास्ताविक करण्यासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करतो आहे. कोणाचं नाव घ्यायचं, अमुक अमुक समूह, आणि अशा प्रकारे आता प्रास्ताविक. प्रास्ताविकानंतर मग काय करायला आपला पुढचा टप्पा काय आहे? हा, आता काय होतील? वक्त्यांचे भाषण. वक्त्यांमध्ये पहिला भाषण कोणाचं असते? काल सांगितलं तुम्ही, लक्ष ठेवत नाही तुम्ही. वक्त्यामध्ये पहिला भाषण कोणाचं आहे? उद्घाटनाचा. बरोबर आहे. पहिला मान कोणाचा असतो? उद्घाटनाचा. त्याचं नाव आपण उद्घाटक म्हणून लिहितो, त्याला पहिल्यांदा बोलण्याची संधी मिळते. मग त्याच्यासाठी सुद्धा उद्घाटक जो असतो यासाठी आपण एक चारोळी म्हणू शकतो. सर्व फुलात गुलाबाला महत्व आहे, सर्व फुलात गुलाबाला महत्व आहे, अंधारात प्रकाशाला महत्व आहे. सर्व फुलात गुलाबाला महत्व आहे, अंधारात प्रकाशाला महत्व आहे, दुःखात सुखाला महत्व आहे. तसंच कार्यक्रमात उद्घाटकाला महत्व आहे, उद्घाटकाला महत्व आहे. तर आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय श्री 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 हे येतील आणि आपल्या उद्घाटनीय भाषणाला सुरुवात करतील अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. आता उद्घाटक आलेले आहेत आणि त्यांनी भाषण दिलेलं आहे. मग उद्घाटनानंतर काय असतात? काही वक्ते असतात, दोन तीन वक्ते असतात ना, प्रमुख पाहुणे असतात, त्यांच्यासाठी सुद्धा आपण चारोळी वापरू शकतो. मग आता प्रमुख पाहुणे असतील किंवा प्रमुख वक्ते असतील त्यांच्यासाठी आपण चारोळी चारोळी एक वापरू शकतो. गुलाब उमलतो नाजूक कळ्यावर, गुलाब उमलतो नाजूक कळ्यावर, गवत झुलतो वाऱ्याच्या झोतावर. गुलाब उमलतो नाजूक कळ्यावर, गवत झुलतो वाऱ्याच्या झोतावर, पक्षी उडतो पंखाच्या बळावर, पक्षी उडतो पंखाच्या बळावर, माणूस जगतो आशेच्या किरणावर, आणि कार्यक्रम फुलतो उद्घाटनीय भाषणावर, उद्घाटनीय भाषणावर. तर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यांना विनंती करतो, उद्घाटक यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या उद्घाटनीय भाषणाला काय करावी, सुरुवात करावी. त्यानंतर मग अजून एखादा वक्ता असतो, त्या वक्त्यासाठी सुद्धा आपण एखादी चारोळी म्हणू शकतो. मग त्या वक्त्यासाठी दुसरी चारोळी आपल्याकडे असली पाहिजे.
मग चारोळी ती सुद्धा आपण म्हणून घ्यायची, जसं आपण या ठिकाणी म्हणूया की गरुडाकडून पंख घ्यावेत उंच भरारी मारण्यासाठी, गरुडाकडून पंख घ्यावेत उंच भरारी मारण्यासाठी, सूर्याकडून तेज घ्यावं अंधाराच्या नासासाठी, पर्वताकडून निश्चय घ्यावं निर्णयावर ठाम राहण्यासाठी, फुलाकडून सुहास घ्यावा दुःखात हसण्यासाठी, वाऱ्याकडून वेग घ्यावा, वाऱ्याकडून वेग घ्यावा प्रगतीच्या पथावर जाण्यासाठी, आणि वक्त्यांनी मार्गदर्शन करावे आम्हाला प्रेरणा देण्यासाठी, आम्हाला प्रेरणा देण्यासाठी. आपण ही सुद्धा एक चारोळी म्हणू शकतो. आता उद्घाटक झाले, प्रमुख पाहुणे झाले, प्रमुख वक्ते देखील झाले, मग कोण उरला आता? आता अध्यक्षीय भाषण. मग अध्यक्षासाठी सुद्धा आपण म्हणतो की आता या आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, मग त्याच्यासाठी आपण एक सुंदरशी चारोळी या ठिकाणी म्हणले म्हटलं पाहिजे. मग चारोळी कशी म्हटलं पाहिजे की बोलके करण्यास हवे असते संभाषण, बोलके करण्यास हवे असते संभाषण, आधारासाठी हवे असते आश्वासन. बोलके करण्यास हवे असते संभाषण, आधारासाठी हवे असते आश्वासन, योग्य दिशा मिळण्यासाठी, योग्य दिशा मिळण्यासाठी गरज असते अध्यक्षांचे मार्गदर्शन, अध्यक्षांचे मार्गदर्शन. तर अध्यक्षीय मार्गदर्शन करण्यासाठी यांना मी या ठिकाणी विनंती प्राचारण करीत आहे. आता अध्यक्ष जर झालं, मग काय राहिलं पुढचं?
आभार प्रदर्शन.
आभार प्रदर्शन, शेवटचा कार्यक्रम. तर आता आपण या कार्यक्रमाच्या पूर्वरंगातून उत्तरंगात गेलो, उत्तरंगातून आता आपण शेवटाकडे गेलो. जसा आरंभ केला तसा कार्यक्रमाचा अंतही होणं आवश्यक आहे. आणि या कार्यक्रमाचा गोड शेवट करण्यासाठी मी अमुक अमुक व्यक्तींना या ठिकाणी पाचारण करत आहे. या ठिकाणी सुद्धा आपण एखादी चारोळी म्हणू शकतो. ऋणी आहोत आम्ही आपुले, ऋणी आहोत आम्ही आपुले, देतो शब्द सुमनांचा उपहार. ऋणी आहोत आम्ही आपुले, देतो शब्द सुमनांचा उपहार. मौल्यवान वेळ दिला आम्हाला, आम्ही मानतो आपले मनापासून आभार, आपले मनापासून आभार. तर आभार व्यक्त करण्यासाठी, आभार मानण्यासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करतो आहे जो असेल तो. आणि अशा प्रकारे आपल्याला हे सूत्रसंचालन करायचं आहे, या चारोळ्यांचा असा आपल्याला वापर करायचा आहे. मग आता आभारवाल्यांनी आभार व्यक्त केलं, मग आपली जबाबदारी संपली का? नाही. आभारानंतर काही कार्यक्रमामध्ये नाश्त्याची व्यवस्था असते, काही कार्यक्रमामध्ये जेवणाची असते किंवा अजून काही आपल्याला सूचना सांगायच्या असतात, त्या सूत्रसंचालनाच्या शेवटी सांगाव्या लागतात. सर्वांनी जर नाश्ता असेल तर सर्वांना विनंती आहे, सर्व विद्यार्थ्यांना मी या ठिकाणी विन-, शाळेच्या वतीने विनंती करतो, पाहुण्यांना आग्रह करतो की आपल्यासाठी आम्ही भोजनाची किंवा नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. कृपया सर्वांनी नाश्ता केल्याशिवाय कुणीही जाऊ नये.
नाश्ता करावं, भोजन करावं आणि हा कार्यक्रम मग संपला असं आपण त्या ठिकाणी काय करायचं, जाहीर करायचं. आणि अशा प्रकारे आपल्याला या सूत्रसंचालनामध्ये चारोळ्या वापरायच्या आहेत. समजलं सगळ्यांना? पहिल्यांदा दीपप्रज्वलन, नंतर
माल्यार्पण.
काय आहे
माल्यार्पण.
हे झालं ना, त्याच्यामध्ये दीपप्रज्वलन तो आला ना, नंतर मग पाहुण्यांचे स्वागत, नंतर पाहुण्यांचा परिचय, नंतर प्रास्ताविक, नंतर वक्त्यांची भाषणं, प्रमुख पाहुणे जे काय असतील ते अध्यक्षीय भाषण आणि
उद्घाटनाचे भाषण. आभार.
मुद्दा सगळ्यांना. तर अशा प्रकारे तुम्हाला हा कार्यक्रम सूत्रसंचालन करायचा जमेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका.